नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish channel आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. यंदा बारा ऑगस्ट रोजी आलेली आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. ही संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली असल्याने तिलाच अंगारकी चतुर्थी असे देखील म्हटले जाते. या अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने, अर्थातच उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्याने संकट निवारण होते. जीवनातील अडचणी, आजार, अडथळे दूर होतात. तसेच ग्रहशांती सुद्धा होते. एखाद्या व्यक्तीला मंगळ दोषाचा त्रास असेल, पत्रिकेत अंगारक योग असेल किंवा मग ग्रहांचा काही नकारात्मक प्रभाव असेल, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक अडचणी येत असतील, जसे की लग्न जमण्यात अडचणी येणे, पगारात वाढ न होणे, नोकरीत बढती न होणे, यासारख्या अडचणींचा सामना करत असाल तर त्या अंगारकी चतुर्थीच्या व्रताने नक्कीच दूर होतात. घरातील एकोपा कायम राहतो आणि कुटुंबात आनंद टिकून राहतो. घरात एखादे मंगल कार्य सुद्धा होऊ शकते. तसेच कुटुंबात आध्यात्मिक प्रगती होते. मानसिक स्थैर्य लाभून आत्मविश्वास वाढतो. एवढेच नाही तर मोक्षाची प्राप्ती सुद्धा होते. गणेश पुराणात या अंगारकी चतुर्थीचे वर्णन लिखित आहे. तर अशी ही संकष्टी चतुर्थी मंगळवारी आल्याने तिला आपण अंगारकी चतुर्थी तर म्हणतोच, त्यासोबतच ही चतुर्थी श्रावण महिन्यात आल्याने अधिकच महत्त्वाची मानली जाते. या अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने आयुष्यातील सगळी विघ्न बाधा दूर होतात, यात शंकाच नाही. श्रावण महिना हा देवाधिदेव महादेवांच्या पूजनाचा महिना मानला जातो आणि याच काळात अंगारकी चतुर्थी अर्थातच गणपती बाप्पा आणि महादेव या दोघांचेही पूजन एकाच दिवशी, ज्यामुळे जीवनातील दुःख दूर होण्यास मदत होईल. या दिवशी काही विशेष गोष्टी केल्याने किंवा काही खास असे उपाय केल्याने फायदे होतील. तसेच काही गोष्टी या दिवशी अजिबात करू नयेत असेही म्हटले जाते. अंगारकी चतुर्थी मंगळवार दिनांक बारा ऑगस्टला असणार आहे. या चतुर्थीची सुरुवात बारा ऑगस्टला सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी होत असून तेरा ऑगस्टला सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करून मग उपवास सोडला जातो. त्यामुळे चतुर्थी असणार आहे बारा ऑगस्टला आणि चंद्रोदयाची वेळ असेल रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी. पुराणात वर्णिल्याप्रमाणे अंगारक नावाचे ऋषी जे गणपती बाप्पांचे निस्सीम भक्त होते आणि त्यांचा जन्म मंगळवारी झालेला होता. अनेक वर्ष गणपती बाप्पांची तपश्चर्या केल्यानंतर गणपती बाप्पांना त्यांनी प्रसन्न करून घेतले आणि गणपती बाप्पांनी काय हवंय हे अंगारक ऋषींना विचारल्यानंतर त्यांनी माझं नाव आणि तुमचं व्रत लोकांमध्ये कायम स्मरणात राहावं अशी विनंती केली. मग गणपती बाप्पांनी त्यांना वर दिला की जेव्हा केव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा तिला अंगारक चतुर्थी असे म्हटले जाईल. शिवाय या दिवशी व्रत करणाऱ्याला माझे विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होतील.
तुम्ही जर महिन्यातील कुठल्याही संकष्टी चतुर्थीचं व्रत करत नसाल तरी सुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत उपवास नक्की करा आणि गणपती बाप्पांचे दर्शन देखील घ्या. असेही म्हणतात की अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या पापांपासून सुटका होते, जीवनातील दुःख अडचणी दूर होतात. दर महिन्याला जी संकष्टी चतुर्थी येते त्या संकष्टी चतुर्थीचे व्रत जर तुम्हाला नव्याने सुरू करायचे असेल तर हे व्रत अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून सुरू करता येते. ज्यांना ज्यांना चतुर्थीचा उपवास धरायचा आहे त्यांनी बारा तारखेपासून संकष्टी चतुर्थी करायला सुरुवात करावी, कारण अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टीच्या व्रताची सुरुवात करता येते, अर्थातच उपवासाची सुरुवात करता येते. आता अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे पूजन कसे करता येईल ते बघूया. मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करावी आणि गणपती बाप्पांची मूर्ती जी देवघरात स्थापित आहे त्या मूर्तीची पूजा करावी. ज्यांना कोणाला षोडशोपचारे पूजन करता येत असेल त्यांनी षोडशोपचारे पूजन करावे. ज्यांना ते शक्य नसेल त्यांनी पंचोपचारे पूजन केले तरी देखील हरकत नाही. पूजेत दुर्वा, लाल फुलं, मोदक, फळं इत्यादी गणपती बाप्पांच्या आवडीच्या गोष्टी अर्पण कराव्यात. गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पांचा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा मग वक्रतुंड महाकाय या मंत्राचा देखील जप करता येतो. दिवसभर फलाहार घेऊन दूध फळं खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. मात्र प्रकृतीला त्रासदायक होईल असे उपवासाचे पदार्थ टाळले पाहिजेत. उपवासाचा जो मुख्य हेतू आहे तो साध्य होण्यासाठी सात्विक आहार शक्यतो या दिवशी घ्यावा. रात्री चंद्रदर्शन केल्यानंतर चंद्राचे पूजन करावे, चंद्राला अर्घ्य द्यावे आणि त्यानंतर उपवास सोडावा. चंद्राला दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजेच ज्या वेळेस चंद्राला दूध अर्पण करतो त्यालाच अर्घ्य देणे असे सुद्धा म्हणतात. आणि मग गणपती बाप्पांची आरती करून उपवास सोडता येतो. शक्यतो उपवास सोडायला जे तुम्ही पदार्थ खाणार आहात त्यात कांदा लसूण सारखे तामसी पदार्थ नसावेत. सात्विक आहार घ्यावा. अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांचा जप त्याचबरोबर कुठल्याही स्तोत्राचं पठण करणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर मग त्या मनोकामना प्रित्यर्थ संकष्टी चतुर्थीला तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे एकवीस वेळा पठण करू शकतात. एकवीस आवर्तनं अथर्वशीर्षाची म्हणत तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक देखील करू शकतात, ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होते. जर अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर आपल्या चॅनलवर तेही उपलब्ध आहे, त्याचाही आपण लाभ घेऊ शकतात. या दिवशी संकटनाशन गणेश स्तोत्राचे देखील पठण करणे शुभ मानले जाते. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल, अक्षता, दुर्वा या अत्यंत प्रिय असल्याने पूजेत अवश्य असाव्यात. तुम्हाला जर कर्जाशी निगडीत काही समस्या असेल तर त्यावर उपाय म्हणून ऋणनाशक गणेश स्तोत्राचे पठण देखील या दिवशी तुम्ही करू शकतात.
या दिवसापासून सुरुवात करून अखंडपणे त्रेचाळीस दिवसपर्यंत तुम्ही या ऋणनाशक गणेश स्तोत्राचे पठण केल्यास गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने तुमच्यावर असलेले कर्ज कमी होण्यास मदत होते. या दिवशी काही गोष्टी करणे वर्ज्य मानले जाते, जसे की मांसाहार करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं, तसेच कुणालाही फसवू नये अथवा कुणाशी खोटे बोलू नये, कुणाचाही राग द्वेष करू नये. संपूर्ण दिवस गणपती बाप्पांचे नामस्मरण करावे. किमान संध्याकाळी गणपती बाप्पांचे गणेश स्तोत्र, अथर्वशीर्ष यांचे पठण अवश्य करावे. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने, गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्याने आयुष्यातील सर्व संकट दूर होतात असं मानलं जातं. त्याचबरोबर ग्रहांचा जो काही नकारात्मक प्रभाव असेल, ज्याचा परिणाम आपल्या जीवनावर होतो, आरोग्य, नोकरी, व्यवसाय, शिक्षण इत्यादी गोष्टींमध्ये प्रगती साधता येते. व्यक्तीला मानसिक शांती लाभते, आत्मविश्वास वृद्धिंगत होतो, अखंड सौख्याचा लाभ होतो, जीवनातील मांगल्य टिकून राहते आणि मोक्षाची द्वारं सुद्धा खुली होतात. म्हणूनच अत्यंत फायदेशीर मानल्या जाणाऱ्या या अंगारक चतुर्थीचे व्रत करण्याची संधी सोडू नये. मनोभावे हे व्रत केलं तर या व्रताची फळं नक्कीच मिळतील. ज्याप्रमाणे तनाची शुद्धी करून पूजेला प्राधान्य दिले जाते, तसेच मनाची शुद्धी भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने लीन होऊन नतमस्तक होता येते. गणपती बाप्पांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या व्रतात बरेच जण मिठाची चतुर्थी सुद्धा करतात. अर्थातच प्रत्येक चतुर्थीला दिवसभर उपवास करून निराहार राहून संध्याकाळी एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो, ज्यामध्ये एक मोदक मिठाचा बनवलेला असतो आणि नैवेद्य दाखवल्यानंतर ते मोदक उपवास करणाऱ्यांनी खायला सुरुवात करावी. जोपर्यंत मिठाचा मोदक खाताना लागत नाही तोपर्यंत मोदक खाता येतात. मिठाचा मोदक लागला की त्यानंतर काहीही न खाता दुसऱ्या दिवशी या व्रताचं पारणं करतात आणि म्हणूनच या चतुर्थीच्या व्रताला मिठाची चतुर्थी असेही म्हणतात. या व्रताच्या अनुषंगाने मनोकामना पूर्ण होतात. कठीणातली कठीण गोष्ट असेल आणि ती तुम्हाला सिद्ध करायची असेल तर त्या मनोकामना पूर्तीसाठी या प्रकारची चतुर्थी मिठाचं व्रत केलं जातं आणि या व्रताची सुरुवात सुद्धा अंगारकी चतुर्थीपासून करता येते. आजच्या या व्हिडिओमधून आपण अंगारक संकष्टी चतुर्थीबद्दल माहिती जाणून घेतली. अत्यंत लाभदायी असलेली अंगारक चतुर्थी हे व्रत तुम्ही करतात का? कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.